श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे कृष्ण जन्माष्टमी आणि त्याचबरोबर श्रावणमधील चौथा सोमवार उद्या आहे. उद्या जो दिवस आहे तर तो खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दिवशी आपल्याला श्रीकृष्णांसोबत महादेवाची सुद्धा पूजा करायची आहे. भगवान विष्णूंचा आठवा अवतार आहे तो म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा. या दिवशी तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की श्रीकृष्णांना म्हणजेच भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. तुळशीची सेवा ही आपल्याकडनं झालीच पाहिजे. आपल्या जीवनामध्ये जे काही संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावेत यासाठी आपण तुळशी मातेला रोज नमस्कार केला पाहिजे. आपल्या घरामध्ये सुख येणार आहे की दुःख येणार आहे ही तुळशी माता अगोदरच आपल्याला सांगत असते. कशा पद्धतीने जर एखाद्या घरातली तुळस तुम्ही बघितली तर ती खूप छान बहरलेली असते, टवटवीत असते, तर त्यावेळेस समजून जायचं की त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि पण ते जर एखाद्या घरातली तुळस ही वारंवार सुकून जाते, खूप त्याला आपण पाणी घालतो, तिचं खूप काळजी घेतो, तरीही ती सुकून जात असेल तर समजून घ्यायचं की त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर आपल्याला उद्या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीची सेवा ही विशेष करून करायची आहे. जीवनामध्ये जे काही संकट, अडचणी, दुःख आहे तर ते दूर करण्यासाठी उद्याचा हा प्रभावी उपाय नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. उद्या कृष्ण जन्माष्टमीची जी तिथी आहे तर ती पहाटे लागणार आहे तीन वाजता आणि अष्टमीची तिथी ही सत्तावीस तारखेला पहाटे दोन वाजता संपणार आहे. त्याच्यानंतर कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो रात्री बारा वाजल्यापासून ते बारा पंचेचाळीसपर्यंत आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये तुम्हाला कृष्ण जन्माचे जी काही विधी असते तर ती करायची आहे. तुम्हाला काही जास्त करायची गरज नाही आहे. आपल्याला साधी आणि सोपी पूजा जर करायची असेल तर एक सांगते, एका प्लेटीमध्ये तुम्हाला भगवान श्रीकृष्णांची मूर्तीला ठेवायचं आहे. त्यांना मूर्ती तुम्हाला ती फुलांनी वगैरे झाकून ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर बरोबर बारा वाजता तुम्हाला ती फुलं त्याच्यावरती उचलून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला कृष्ण जन्म करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुळशी अर्पण ही भगवान श्रीकृष्णांना आवर्जून करायची. त्याच्यामुळे तुळशीची पानं ही तोडून ठेवा. रात्री आपल्याला तुळशीची पानं तोडता येणार नाही. आता तुम्हाला तुळशीला काय अर्पण करायचं आहे तर ते बघा. सर्वात प्रथम या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आपल्या घराची पूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे दरवाजाच्या बाहेर. त्याचबरोबर हळदीचं पाणीसुद्धा मुख्य दरवाजात शिंपडायचं. त्याचबरोबर तुळशीजवळ सुद्धा माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची, कारण तुळशीमध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा निवास असतो हे सर्वांनाच माहीत असेलच. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गूळ घ्यायचा.
गूळमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. एक दोन चमचे हे मिश्रण तुम्हाला तयार करायचं आहे आणि हे मिश्रण तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्या मनामध्ये एक पॉझिटिव्ह विचार आणि पॉझिटिव्ह फिलिंग ठेवायची की मी जो काही हा उपाय करणार आहे त्यामुळे माझ्या घरातले जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.